एकात्मिक समुपदेशनाच्या माध्यमातून सर आज आपण हा कार्यक्रम घेतलाय, काय सांगाल याबद्दल सविस्तर?
नमस्कार सर, माझं नाव सुहास कुलकर्णी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा रुग्णालय, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय बीड आणि आमचं ICTC ग्रामीण रुग्णालय चिंचवण यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी सिंदफणा शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमिक विद्यालयामध्ये आपण जे माध्यमिक विद्यालयाचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत यांना आपण इंटेन्सिफाईड अवेअरनेस कॅम्पेनिंगच्या अंतर्गत HIV AIDS संदर्भात जनजागृती करण्यासाठी एक कार्यक्रम या ठिकाणी आता नुकता आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्देश आमचा एवढाच आहे की किशोरवयीन जे मुलं मुली आहेत त्यांना किशोरवयीन गटामध्ये जे काही बदल होतात, शारीरिक आणि मानसिक बदल, या शारीरिक आणि मानसिक बदलाबद्दल त्यांना योग्य वेळी माहिती व्हावी आणि HIV एड्सच्या प्रसाराला ते बळी पडू नयेत किंवा HIV एड्सचा त्यांना प्रतिबंध कशा प्रकारे करावा याच्या बाबतीत त्यांना एक जनजागृती व्हावी, हा या कार्यक्रमाचा आमचा सर महत्त्वाचा उद्देश आहे.
पूर्ण तालुक्यामध्ये या जनजागृतीचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे का फक्त या ठिकाणीच घेतला आहे?
हा, महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई आणि जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण कक्ष आणि आमच्या सर्व ज्या ICTC आहेत जिल्ह्यातल्या, तर या सर्व ICTCच्या माध्यमातून आता 2 महिन्यासाठी सर हे अभियान आम्ही सुरू केले. 12 ऑगस्ट ते 12 ऑक्टोबर असा या अभियानाचा कालावधी आहे आणि या अभियानांतर्गत जवळपास बीड जिल्ह्यातल्या 255 ज्या माध्यमिक शाळा आहेत त्या 255 माध्यमिक शाळांपर्यंत आम्ही जाणार आहोत जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून. सोबतच 55 महाविद्यालयाचा त्याच्यात अंतर्भाव केलेला आहे आणि काही विशिष्ट गाव पातळीवर ग्रामीण भागात सुद्धा लोकांना या आजाराबद्दल माहिती व्हावी, त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी आणि लोकांना एक जनजागृतीच्या माध्यमातून एक अवेअरनेस निर्माण व्हावं या आजाराबाबत प्रतिबंध करण्यासाठी. यासाठी जवळपास 150 गावामध्ये सुद्धा हे अभियान आम्ही या ठिकाणी राबवतोय आणि आमचा टोल फ्री हेल्पलाईन नंबर आहे 1097. या टोल फ्री हेल्पलाईन नंबरवर आपण अधिक माहितीसाठी HIV एड्सच्या बाबतीत माहिती घेऊ शकता.
ठोसर सर, काय सांगाल वडवणी तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी अभियान राबवत असताना काय सांगाल?
वडवणी तालुक्यामध्ये अभियान राबवत असताना एवढंच सांगेन की हा वडवणी तालुका हा मायग्रंट एरिया आहे. मायग्रंट एरियामध्ये ऊसतोड कामगार जास्त प्रमाणात बाहेर राज्यात जातात, जिल्ह्यात जातात आणि येथे अवेअरनेस म्हणजे जनजागृती करणं सर्वात मोठं जिकरीचं काम असतं. कारण की ज्यावेळेला आम्ही काम करतो त्यावेळेला आम्हाला इतर म्हणजे अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. कारण की गावामध्ये गेलो तर गाव पातळीवर लोकांना येण्यासाठी HIV बद्दल माहिती देण्यासाठी किंवा HIV त्यांच्या मनामध्ये जे संशय असतो, भीती असती, हा दूर करून त्यांना आपल्याला गाव पातळीवर ग्रामपंचायत लेवलवर आणून त्यांना जनजागृतीची मोहीम राबवावी लागते.
आज आपण सहकार्य केलं आपल्या शाळेच्या वतीनं, काय सांगाल?
खरं तर विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांना या एड्स जनजागृतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खूप सारा फायदा होणार आहे, कारण की एड्स सारखा हा जीवघेणा जो आजार आहे, जी एक जागतिक समस्या आहे आणि त्या जागतिक समस्येचं आता विद्यार्थी दशेपासूनच जर विद्यार्थ्यांना त्याचं ज्ञान मिळालं तर नक्कीच पुढील आयुष्यामध्ये होणाऱ्या ज्या काही चुका आहेत त्या टाळता येतील.
आपलं सर खूप मोठं योगदान आहे, आपण काय सांगाल याबद्दल?
इंटेन्सिफाईड अवेअरनेस कॅम्पेन या मोहिमेमार्फत नक्कीच सरांनी केलेल्या या योग्य अशा मार्गदर्शनामुळं आमच्या विद्यालयातील मुलं मुली योग्य दिशेने पुढे भावी जीवनामध्ये वाटचाल करतील आणि त्यांच्याकडून कळत न कळत कुठल्याही प्रकारच्या चुका होणार नाहीत असं मला वाटतं.
एकूणच तुमच्या ह्या उत्स्फूर्त अभियानाला खूप खूप शुभेच्छा आहेत. तुमचं सर्वांचं या ठिकाणी तालुक्यामध्ये सहकार्य मिळत आहे. खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
लग्नापूर्वी HIV ची चाचणी करूनच आपण लग्न करावं असं मी आव्हान या कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्वांना करीन. परंतु आव्हान करणं ही सोपी गोष्ट आहे. कुठलंही आव्हान स्टेजवरून करणं म्हणजे फक्त हे अत्यंत कठीण काम आहे, कारण आपल्या समाजामध्ये आजही HIVच्या बाबतीत किंवा एड्सच्या बाबतीत लोक एकाच दृष्टीने बघतात की एखाद्या माणसाची HIVची चाचणी जरी करायची म्हटलं तर लोक त्याच्याकडे संशयाने बघायला लागतात की निश्चित त्या माणसाने काहीतरी वाईट कृत्य केलं आहे. एकाच कारणाने आजही समाजामध्ये HIV एड्सच्या बाबतीत पाहिलं जातं. तर आता आपण विद्यार्थी मित्र एड्सची किती कारणं पाहिले, समुपदेशन केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की HIV positive आणि एड्स याच्यामध्ये फरक आहे. आणि दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट महत्वाची लक्षात घ्या की HIV positive आणि एड्सच्या फरक तुम्हाला लक्षात आला, तुम्हाला प्रत्येक पक्षाला हे सांगावं लागेल की एड्स हा फक्त एका कारणाने होत नाही. समजा एखाद्या विद्यार्थिनी किंवा एखाद्या विद्यार्थिनीने रक्तदान केलं असेल किंवा रक्त घेतलेलं असेल आणि जर रक्ताची चाचणी न करता, पण आजकाल तसं होतंय का, एका माणसाचं रक्त जर दुसऱ्या माणसाला चढवायचं असेल तर त्या रक्ताच्या पूर्ण चाचण्या केल्या जातात. रक्ताच्या चाचण्याचा रिपोर्ट होकारार्थी जर चांगला आला तरच एका माणसाचं रक्त दुसऱ्या माणसाला चढवलं जातं. त्यामुळे आता हा धोका राहिलेला नाही. पण लोकांना तुम्हाला हे सांगावंच लागेल की एड्स फक्त एका कारणाने होत नाही. आणि आपण लग्न कशासाठी कोण सांगेल? दोन पती पत्नीचं आयुष्य सुखी समाधानाचं जावं आणि त्यांच्या.
पुढचा वंशवेल वाढावा या उद्देशाने लग्न ही एक विवाह संस्था आहे. तुम्ही सामाजिक शास्त्राचे जर विद्यार्थी असाल तर तुम्हाला माहित असेल की लग्न ही एक विवाह संस्था आहे, परंतु पालन करणं कठीण आहे. नाही तर काय होईल, कुलकर्णी सरने स्टेजवर सांगितलं होतं विवाहापूर्वी HIV ची चाचणी करा, म्हणून आम्ही HIV चाचणी करण्याचा आग्रह धरला, त्यामुळे आमचं लग्नच मोडलं. असं होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला ही लोकांना सांगावं लागेल की HIV फक्त एका कारणाने पसरत नाही, त्याचे चार कारण आहेत आणि आपलं भावी आयुष्य सुखी समाधानाचं जावं या उद्देशाने आपण HIV ची चाचणी केली तर काही वाईट नाहीये आणि त्याची सुरुवात तुम्ही करा. एवढं एक शेवटचं आव्हान या कार्यक्रमाच्या शेवटी मी या ठिकाणी करतो. माननीय प्राचार्य तथा मुख्याध्यापक सरांनी मला या ठिकाणी जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय बीडच्या वतीने सरांचे आभार मानतो. आमच्या टीमला या ठिकाणी प्रश्न विचारावे, त्यांना एक 2-3 मिनिटांमध्ये आपण उत्तरे देऊया आणि कार्यक्रम या ठिकाणी संपूया. धन्यवाद.
धन्यवाद कुलकर्णी सर, आपण अतिशय अभ्यासपूर्ण या ठिकाणी आम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी एड्स जनजागृती या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण या ठिकाणी माहिती दिली. खरं तर उद्याचे हे डॉक्टर आहेत, डॉक्टर, आणि आपल्या सर्वांना खरं तर सरांनी जी माहिती आपल्याला या ठिकाणी दिली ती नोट डाऊन करण्यासारखी होती. त्यांनी दिलेला प्रत्येक शब्द, कारण की आपण इयत्ता 8वी पासून या एड्स HIV बद्दल आपण ऐकतोय, अभ्यासाला आहे, 10वीला पण आहे. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आणि त्यांची टीम करत आहे. खर तर एड्स बद्दल त्यांनी अतिशय ग्रामीण भाषेतली एक म्हणजे व्याख्या सांगितली की ये आणि डस म्हणजे आ बैल मुझे मार, अशा प्रकारचा एक प्रकारे त्यांनी एक सोपी व्याख्या या ठिकाणी सांगितली. आणि एड्स बद्दल त्यांनी अतिशय महत्वपूर्ण माहिती या ठिकाणी सांगितली की याचा प्रसार कशा पद्धतीने होतो, त्याची चार कारणं या ठिकाणी सांगितली, याची चार लक्षणं सांगितली. आणि खरं तर हे सर्व अभ्यासासाठी आहे. आणि मी मुद्दामून सरांना सांगतो की हे उद्याचे डॉक्टर आहेत आणि मग हे डॉक्टर उद्याचे होणार आहेत तर नक्कीच तो त्यांनी मांडले. आणि लक्षात घ्या, खरं तर या गोष्टी सातत्याने आपल्याला कुणीही सांगत नाही, या गोष्टी आपल्यापासून लपवल्या जातात आणि लपवण्यातूनच आजार बळवतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी ABCD to XYZ अतिशय छान छान पद्धतीने त्यांनी ते एक्सप्लेन केलं, त्यातलं प्रतिबंधात्मक उपाय म्हणून ते त्यांनी सांगितलं. आणि खरं तर या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. ब्रह्मचर्याच्या बाबतीत असेल, एकनिष्ठता असेल किंवा डायग्नोसिस बद्दल असेल, निदान करणं असेल किंवा कन्सिस्टंट ते सरांनी सांगितले. खरं तर दहावीमध्ये आहे आपल्याला हे सर्व हे शिकायला आहे आणि नक्कीच आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण ज्या पद्धतीने ही माहिती या ठिकाणी सांगितली ती नक्कीच फायदा देणारी आहे. सर खरं तर आमच्याच गावचे कालखेडचे आहेत, सरांचा माझा परिचय नाही, परंतु ते आमच्या गावचे असल्यामुळं नक्कीच मला सुद्धा त्यांचा अभिमान आहे. त्यांनी आमच्याच संस्थेमध्ये त्यांनी शिक्षण घेतलंय याचा देखील अभिमान आहे. आणि आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना या एड्स बद्दल अतिशय जनजागृती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यक्त करण्यात येतील.
विचारायचं असेल काही
मी कुणाला जर कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. आहेत कुणाला प्रश्न? काही प्रश्न? आता सरांनी एक विचार सांगितला विवेकानंदाचा. प्रश्न पडले पाहिजे, है की नाही? विचारा प्रश्न काही असू द्या. जर प्रश्न नसतील सांगा, एकच प्रश्न विचारतात.
एकच एकच विचारतो. हा, वेळेच्या अभावी एकच प्रश्न.
काय ऐकलं
हा, होतो म्हणणारे?
चारच गोष्टी सांगितल्या ना त्याच्यात, तेच ऐकलं.
नाही नाही, होतो म्हणणारे विद्यार्थी
हा होतं म्हणणारे बघा दोनच आहेत आमच्या इकडे.
दोन आहेत ना आता सगळेच होतो म्हणले ना, आता सगळेच होतो म्हणले ना,
हा इकडे बडे.
सर म्हणजे
हा बरोबर आहे. सांगा किती किती जणांचं म्हणणे होत नाही, होत नाही म्हणणारे किती हात हात वर करा. होत नाही म्हणणारे, हा, आणि होतो म्हणणारे किती त्यांनी हात वर करा. आता होतो म्हणणारे जे त्यांनी सांगा कशामुळे होतो, म्हणजे कसं होतो सांगितला सांगा परत एकदा सांगा. एक एक जण बोला, एक जण एक जण बोला.
हा एकदम सांगा.
दहावीचे फक्त हे.
हा एवढं सांगा.
हो, काहीच नाही दुसरं. अर्धे एका वर्गात एवढे दोन वर्ग पावसाळा नाही, एका वर्गात 110 110 सगळे 300.
आता लक्ष द्या, आपसात आपसात बोलणार.
हा
HIV चा लॉंग फॉर्म काय सांगितलेलं आपण? Human immuno deficiency. त्यामुळे HIV कुणाशी संबंधित आहे? फक्त मानवी प्राण्याशी संबंधित आहे. तो डासाशी संबंधित नाही किंवा इतर कुठल्याही पक्ष्यांच्या प्राण्याच्या शरीरामध्ये तो जिवंत राहत नाही. फक्त दक्षिण आफ्रिकेमध्ये हिरव्या रंगाचं एक माकड आहे, या हिरव्या रंगाच्या माकडाच्या शरीरामध्ये हा व्हायरस जिवंत राहतो आणि फक्त माणसाच्या शरीरामध्ये जिवंत राहतो. त्यामुळे डासाच्या शरीरामध्ये त्यांनी एंट्री मारली रे मारली की एका सेकंदाच्या आत तो विषाणू मरतो. डासाच्या शरीरामध्ये त्या विषाणूला राहण्यासाठी प्रतिकूल अशा प्रकारचं, अनुकूल अशा प्रकारचं वातावरण नाही, व्हायरस जिवंत राहू शकत नाही. त्याच्यामुळे एक डास 10 लोकांना चावला काय आणि 100 लोकांना चावला काय, HIV spread होईल का? नाही होणार. किंवा हा संसर्गजन्य आजार सुद्धा नाही. त्यामुळे डास चावल्याने HIV चा प्रसार होत, हे त्याचं उत्तर आहे.
बरोबर. यानंतर
एकात्मिक समुपदेशन व चाचणी केंद्र, ग्रामीण रुग्णालय चिंचवण यांच्या मार्फत
शांत बसा जरा.
हा कार्यक्रम आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला गेला होता. सरांनी सांगितलं, prevention is better than treatment. ट्रीटमेंटच्या अगोदर जर आपण कोणत्याही गोष्टीचा प्रतिबंध घातला गेला तर तो आजार होणार नाही सांगितलं. धन्यवाद सर. योग्य वेळी योग्य वयामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही मार्गदर्शन केलं त्याबद्दल जिल्ह्याचे असलेले प्रमुख कुलकर्णी सर यांचे प्रथमतः आभार. त्यानंतर दुसरे प्रमुख पाहुणे असलेले आपल्याकडं भोसर सर यांचे आभार. तसेच नुकतेच आपल्याला लाभलेले आमचे मित्र सतीश मुजमुले सर पत्रकार यांचे या ठिकाणी आभार. सांस्कृतिक विभाग प्रमुख जाधव सर यांचे आभार. आणि हा कार्यक्रम आपण शांततेने ऐकून घेतला, काहीतरी याच्यातून आपण बोध घेतला आणि घ्याल अशी अपेक्षा ठेवून हा कार्यक्रम शांततेने ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं अध्यक्षाच्या परवानगीने जाहीर करतो.